19 ऑक्टोबर 2023 रोजी रुपाली चाकणकरांवरती आक्षेपार्ह विधान करणारे, अश्लील टिप्पणी करणाऱ्या 4 ते 5 तरुणांविरोधात 207 नंबरचा जो गुन्हा आहे त्याच्यामध्ये 340 ब 1 4चा भादवी कलमनुसार गुन्हा दाखल झालेला आहे. ती केस 10व्या महिन्यातील आहे, ऑक्टोबरमधील. आणि माझा जो विषय आहे तो 14 नोव्हेंबर रोजी रुपाली चाकणकरांनी त्यांच्या फेसबुक पेजवर जी पोस्ट केली होती, बळीराजाच्या मुडक्यावर वामनानं पाय दिलेला आणि बलिप्रतिपदेच्या शुभेच्छा दिल्या होत्या. तर हे चित्र आमच्या भावना दुखवणार आहे, कारण आम्ही शिवशाहू फुले आंबेडकर विचारसरणीच्या चळवळीमध्ये काम करत असताना बळीराजाला आम्ही आमचा राजा मानतो, आम्ही पुजतो, बळीचं राज्य येऊ दे म्हणतो. आमच्या माता भगिनी त्याला पूजत असताना आमच्या बळीराजाचा अपमान झाल्यानंतर आम्ही काय प्रश्न उपस्थित केले, हे चित्र चुकीचं आहे, तुमचं सोशल माध्यम कोण वापरतं आणि त्यांना या चित्रात काय दर्शवतं हे चित्र, हे आकलन अभ्यास नाही आहे का, हे दोनच प्रश्न होते. पण त्या पोस्टचा राग मनात धरून ती पोस्ट कुठल्याही प्रकारे चुकीची नसल्यामुळं, त्या पोस्टच्या अनुषंगाने अडकवता येत नसल्यामुळं तो राग मनात धरून आणि आपल्या पदाचा गैरवापर करून प्रशासनावर दबाव आणून पूर्वीच्या जुन्या केसशी संबंध जोडून त्या केसच्या चौकशीच्या अनुषंगानं मला 27 तारखेला एक नोटीस प्राप्त झाली. त्याच्यामध्ये जो काही 19/10/2023चा जो गुन्हा आहे त्या अनुषंगाने चौकशीला मला येण्यासाठी नोटीस आली होती. मी त्या चौकशीला जाणार पण होतो 5 तारखेला. 5 तारखेला म्हणजे कालच्या 5 तारखेला मला बोलवलं होतं, पण 5 तारखेला सायंकाळी झी 24 तासचं जे फेसबुकचं पेज आहे त्याच्यावरती एक बातमी प्रसारित झाली की अशा अशा तरुणांना अटक करण्यात आलेली आहे, त्याच्यामध्ये माझं नाव आलं. मुळात त्या गुन्ह्यामध्ये माझा काही संबंध नाही, तर त्या 4-5 जणांबरोबर माझं नाव जोडण्यात आलं. आणि दुसऱ्या दिवशी जे काय आपले पुण्यातील महत्त्वाचे दैनिक आहेत त्या दैनिकांमध्ये 6 तारखेला सगळं मजकूर प्रसिद्ध झाला आणि त्याच्यामध्ये माझं नाव आलं. जाणीवपूर्वक प्रसारमाध्यमांना चुकीची माहिती पुरवली गेली आणि एका माझ्यासारख्या सामाजिक सामान्य कार्यकर्त्याचं चरित्र हनन करण्यात आलं. आज चळवळीमध्ये काम करत असताना महिला भगिनी माझ्याकडे संशयानं बघायला लागलेले आहेत. अश्लील टिप्पणी केली म्हणून आमच्या चरित्रावर शिंतोडे उडवले जातात. संभाजी ब्रिगेडच्या माध्यमातून आम्ही काम करत असताना आम्ही राजमाता जिजाऊंना आमचं आधारस्थान मानतो आणि जय जिजाऊंना आम्ही आमच्या बोलण्याची सुरुवात करत असताना आमच्यासारख्या संघटनेच्या कार्यकर्त्यांची सामाजिक अवहेलना करणं, बदनामी करणं, कायद्याचा धाक दाखवणं आणि आमच्या लोकशाहीनं आणि आम्हाला घटनेनं दिलेलं आमचं स्वातंत्र्य बोलण्याचं आणि लिहिण्याचं हे अमान्य करणं हे रुपाली चाकणकरांसारख्या संविधानिक पदावर बसलेल्या व्यक्तीला शोभत नाही. त्यांनी त्या पदाची गरिमा अशा पद्धतीने त्या घालवत आहेत. म्हणून आमची आज या माध्यमातून एकच सांगणं आहे की अशा पद्धतीने मी आज या विषयाला वाचा फोडलेला आहे. पण याच्या पाठीमागे गेल्या 2-3 वर्षामध्ये रुपाली चाकणकरांनी आम्हाला कालपासून अनेकांचे फोन मेसेज येत आहेत की त्यांनाही अशा पद्धतीने नाहक त्रास देण्याचा प्रयत्न केला आहे. फक्त तुमच्या भूमिकांना विरोध केला, प्रश्न विचारला. लोकशाहीमध्ये लोकप्रतिनिधींना प्रश्न विचारणं, लोकप्रतिनिधींच्या भूमिकेला विरोध करणं, जसं तुम्हाला समर्थन करतात तसे विरोध करणारे असतात. लोकशाहीमध्ये समर्थक असतो तसा विरोधक असतो. एवढी साधं गोष्ट जर रुपाली चाकणकरांना समजत नसेल आणि एवढी जर वैचारिक प्रगल्भता त्यांच्याकडे नसेल आणि परिपक्वता नसेल तर त्यांनी राजकारण सोडून द्यावं अशी आमची भूमिका.
गुन्हा तर तुमच्यावर दाखल झालेला आहे.
गुन्हा माझ्यावर दाखल झालेला नाही. गुन्हा 4 लोकांवरती 19/10/2023 ची 207 नंबरची केस आहे, त्याच्यामध्ये तो गुन्हा दाखल आहे. त्यांच्यावर आक्षेपार्ह त्यांनी विधान केले. त्या तरुणांचं आम्ही समर्थन करत नाही, कारण त्यांनी चुकीची भाषा वापरली. कायद्याच्या कसोटीमध्ये ते गुन्हेगार आहेत, त्यांच्यावर FIR दाखल झालेले आहे. पण मी संविधानिक भाषा वापरलेली आहे 14 नोव्हेंबरला, माझ्यावर गुन्हा दाखल होऊ शकत नाही म्हणून, पण राग आहे मी टीका केलेल्याचा किंवा प्रश्न विचारलेला, म्हणून मला जुन्या केसच्या अनुषंगानं नोटीस चौकशीसाठी पाठवून कुठेतरी याच्यामध्ये गुंतवण्याचा प्रकार केलाय. आणि दुसरी गोष्ट अशी आहे की नाहक माध्यमांना चुकीची माहिती पुरवून माझी नाहक बदनामी केलेली आहे आणि माझी सामाजिक प्रतिष्ठा घालवण्याचं काम त्यांनी केलेलं आहे.